Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, सर्वच नवीन मम्मीजला प्रश्न पडतो, माझ्या बाळाच्या डोक्यावर आलेले खवले, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात क्रेडल कॅप. आता एक्झॅक्टली क्रेडल कॅप म्हणजे काय आणि ती सगळ्याच बाळांना असते का? नाही. जवळजवळ शंभरापैकी सत्तर टक्के लहान बाळांमध्ये क्रेडल कॅप म्हणजेच डोक्यावर झालेले खवले आढळून येतात. याची कारणं म्हणजे अनहायजेनिकपणा. बाळ जन्माला आल्यानंतर त्याच्यावरती बाहेरच्या वातावरणाचा खूप जास्त परिणाम होत असतो. त्याची स्किन, त्याचे डोळे आणि बाकीचे प्रत्येक अवयव मॅच्युअर होण्यासाठी बाहेरच्या वातावरणाचा खूप जास्त सहभाग महत्त्वाचा असतो. परंतु आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे बाळाच्या टाळूवरती तेल लावणे, हळकुंड थापणे, नागिनच्या वेड्यांची पाने लावणे यासारखे अघोरी प्रकार करून बाळांची हायजेनिकता धोक्यामध्ये आणतो. पूर्ण अनहायजेनिकपणे आपण बाळाचा सांभाळ करायला लागतो. संस्कृतीच्या नावाखाली आपण बाळाच्या ज्या सायंटिफिकली गरजा आहेत त्या इग्नोर करतो. या सगळ्यामुळे बाळाच्या टाळूवरती एक असं स्टिकी आवरण तयार व्हायला लागतं. कालांतराने हे तेल जमून जमून त्याच्या टाळूवरती कडक अशा पापुद्र्या तयार होतात, त्यालाच खवले असे म्हणतात. हे खवले काढण्यासाठी खूप जास्त अवघड असे जातात. लहान बाळांना ते निघताना खूप जास्त त्रास होतो. हे ॲटोमॅटिकली निघून जात नाहीत, परंतु जेव्हा कोणी म्हणजे आई शक्यतो नोटीस करते ते खवले, ती ते काढण्याचा प्रयत्न करते आणि त्यातून ब्लिडिंग होण्याचे चान्सेस असतात. तर लहान बाळांचे खवले कसे काढायचे? तर जेव्हा बाळांना आपण आंघोळ घालतो त्यावेळेला बेसन पीठ किंवा अजून काही गोष्टींचा वापर न करता व्यवस्थित बेबी केअर प्रोडक्ट्स जसे मिळतात, शॅम्पू, जेंटल वॉश, त्यांचा वापर करावा. याच्यानंतर ज्या वेळेला बाळाला बाहेर आणलं जातं, व्यवस्थित त्याची व्यवस्थित त्याची टाळू वगैरे कोरडी करून त्या जागी बाळांना वापरण्यासाठी मऊ असे कोंब म्हणजेच कंगवे मिळतात, त्यांचा वापर करावा. हळूहळू हळू गोल रोटेट करून ती क्रेडल कॅप अशी काढून घ्यावी. हळूहळू ती क्रेडल कॅप कमी होताना दिसेल. टाळू भरणे जरी तुम्ही टाळू शकत नसाल तरी टाळू भरून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही बाळाला आंघोळ घालता त्यावेळेला व्यवस्थित टाळूची स्वच्छता करावी, जेणेकरून क्रेडल कॅप डेव्हलप होणार नाही. अशाच तऱ्हेने क्रेडल कॅपची आणि तुमच्या बाळाची व्यवस्थित काळजी घ्या आणि अनहायजेनिकपणा होणार आपल्याकडून नाही, तो कम्प्लिटली टाळता कसा येऊ शकतो याचा विचार करून आपल्या बाळाचे संगोपन करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.